हे
ये वर्ष ओला रेडी चालू केलं ना.
माझं नाव रोहिदास दत्तात्रय भगत, मी महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष मनसे माथाडी कामगार सेना. हे बघा, हा ओलाचा शोरूम आहे. हा ओलाच्या शोरूममध्ये जवळजवळ तीस ते चाळीस बाईक इथेच पडल्यात, त्या सर्व रिपेअरिंग करायच्या आहेत आणि ह्या लोकांना रिपेअरिंग होत नाही ना. जर आता ह्या लोकांना वारंवार कंप्लेंट देऊन सुद्धा ह्यांच्या गाड्या यांना रिपेअरिंग होत नसतील तर आम्ही आमच्या मनसे स्टाईलने यांचा ओलाचं शोरूमचं शटर बंद करू. कारण ह्यांना जर गाड्या रिपेअरिंग होत नसतील, सर्व्हिस देता येत नसेल तर यांना कोणतीही गाडी सेल करण्याचा अधिकार नाही मिळत. पहिला तुम्ही गाड्या सेल सर्व्हिस करायला शिका, नंतर सेल करायला शिका. आता यांना मी फक्त आणि फक्त आठ दिवसाचा अल्टिमेट देतोय. जर ह्या लोकांनी या शोरूममध्ये ह्या जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या आठ दिवसात सर्व क्लिअर करून दिल्या नाही तर यांचा ओलाचा शोरूम मी स्वतः मनसेचे कार्यकर्ते घेऊन येऊन बंद करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.